नाही, हातावर आधी हाताला भस्म लावून घ्या. अनादि शाश्वतं शान्तं चैतन्यं चित्स्वरूपकं चिदंगं वृषभाकारं चिद्भस्मलिंगधारणं. असं अंगठ्यावर लावलं पाहिजे भस्म. हा, असं अंगठ्यावर तुझ्या हाताला. फुल एक बेलाचं पान ठेवा, फुल ठेवा. त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजलमपापसंहारमेकबिल्वं शिवार्पणं बिल्वपत्रं समर्पयामि. फुल ठेवा. तुर्यवन संभूतं नानागुणसमन्वितम् आनंद सौरभम.
सगळ्यांनी हात जोडून बसायचं. ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपीथजम्बुफलचारुभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्. त्रैलोक्यसम्पदालेख्यसमुल्लेखनवित्तये सच्चिदानन्दरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगाः तां धर्मचारिणीं शम्भो प्रणमामि परां शिवां. गुरुदेवो महादेवो गुरुदेवो सदाशिवः. गुरुतत्वात् परं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. नमः प्रकृते भद्रायै नियता प्रणता स्मृतं कुलदेवता स्थानदेवता ग्रामदेवताभ्यो नमः. जगद्गुरु पंचाचार्याय नमः. रिद्धि सिद्धि सहितं श्रीमन्महागणाधिपते नमः. नमस्कार करून घ्या. नमस्कारं करोमि. सगळ्यांनी उजव्या हातामध्ये आपापल्या पाणी घ्या. उजव्या हातामध्ये पाणी घ्या. उजव्या, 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 डावा नाही, उजवा हात समजतो काय? ते आम्हाला मराठी कळत नाही हो महाराज इकडे. ते तुमच्याकडे मराठी कळतं, आमच्याकडे मराठी जरा कमी पडतं. लेफ्ट अँड राईट करावं लागतं आम्हाला. उजव्या हातात पाणी घ्या. पंचामृत आणलं असेल तर पंचामृताचे 2 थेंब घ्या पाण्यामध्ये. हळदी कुंकू अक्षता टाका, असेल तर फूल टाका. ओम शिव शिव शंभोराज्ञया प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे शिवपदे श्री श्वेतवराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारण्यार्यावर्तदेशे वीरभद्रावतारे मेरोर्दक्षिण दिग्भागे श्रीशैलश्च पश्चिमप्रदेशे महाराष्ट्रदेशे कृष्णा गोदावर्योर्मध्ये सह्याद्री कटके शिवक्षेत्रे शिवग्रामे कान्हदेशांतर्गत जळगाव महामंडलस्य जामनेर मंडलांतर्गत श्री क्षेत्र राहेरे ग्रामस्थितो श्री शालिवाहन शके 1946 क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायन हेमंत ऋतौ मासोत्तम मासे मार्गशीर्ष मासे.
लिंग उपासनेचा, शिव उपासनेचा मार्ग ज्या आचार्यांनी निर्माण केला, जे जगद्गुरु पंचाचार्यांनाही नतमस्तक होऊन जगद्गुरु फलसिद्ध महास्वामीजींच्या पवित्र अशा संजीवनी समाधीलाही नमस्कार करून मन्मथादी शिवसंत बसवादी शिवशरण या महाराष्ट्र भूमीस उदयास आलेल्या सकल संप्रदायातील संत मंत महापुरुष, त्याचबरोबर ज्या सद्गुरु माऊलींनी आपल्या सर्वांच्या अंतकरणातली शिवभक्ती शिवप्रेम जागृत केलं, आपण वीरशैव लिंगायत आहोत ही खरी ओळख ज्या सद्गुरूंनी आपल्याला करून दिली, असे आपल्या सर्वांचे श्रद्धेय वेदांताचार्य शिवाचार्य रत्न सद्गुरु सिद्धलिंग शिवाचार्य गुरु माऊली यांनाही नमस्कार करून पवित्र असं राहेरा या ग्रामस्थ आजचे उत्सव मूर्ती सद्गुरु नागलिंग स्वामी महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त आयोजित आजचा हा शिवदीक्षा संस्कार सोहळा. सर्व जमलेले शिवभक्त माता आणि भगिनी, मानवी जीवन जगत असताना माणसाला या ठिकाणी ज्या कुळात जन्माला आलो, ज्या धर्मात जन्माला आलो, ज्या कुटुंबात जन्माला आलो, याची जी परंपरा आहे, ज्याचे जे संस्कार आहे, ते आपल्याला या ठिकाणी फॉलो करावं लागतात. आपण ज्या कुळात जन्माला आलो, ज्या धर्मात जन्माला आलो, त्याचे आचरण कोणतं आहे, संस्कार कोणते आहेत, त्याचे नियम काय आहेत, या सगळ्या प्रकारचं ज्ञान आपल्याला मिळावं आणि आपल्याला अध्यात्माचा मार्ग कळावा या उद्देशानं आजचा हा शिवदीक्षा संस्कार सोहळा या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मोठ्या तळमळीनं समाज.